Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कोकणच्या देवभूमीत आणि सावंतवाडीचं जागृत देवस्थान श्री पाटेकरच्या चरणी काँग्रेसचे दिग्गज नेते लीन झाले. देवा पाटेकरा काँग्रेसचा मुख्यमंत्री होऊ दे अशी गाराणी या नेते मंडळींनी घातली. कोकण ही देवभूमी समजली जाते, त्यातही सावंतवाडीला एक वेगळाच इतिहास आहे. इथल्या राजवाड्यातलं श्री पाटेकर देवस्थान जागृत समजलं जातं. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आणि संकटाचं निवारण श्री पाटेकराला गाराणं घालून होतं. जनसंघर्ष यात्रेसाठी आलेल्या काँग्रेस नेत्यांनीही श्री पाटेकर देवस्थान इथं भेट दिली. सर्व नेते श्री पाटेकराच्या चरणी लीन झाले. देवा पाटेकरा काँग्रेसचा मुख्यमंत्री होऊ दे असं गाराणंही घातलं.
स्पेसिफिक देव असं म्हणजे
शंकराचं हे बाणलिंग आहे.
ठेवायचं
ठेवा बाण. हे घ्या.
आमचं पण चॅनलच आहे. सॉरी, चॅनल नाही हो. म्हणून सांगतो. चॅनल नाही.
महादेवाय नमः. करचरण वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितन विहितन वा सर्वमेतच्चमस्व जय जय करुणाब्धि श्री महादेव शंभो. इदं फलं मया देव स्थापितं पुरतः तेन मे शूलावतिर्भवेत्तिन्मे फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचर तस्मात् प्रतिप्रदानेन शूलाश्च मनोरथाः राज्याधिपती भवानी शंकर पाटेकर महादेवदेवताभ्यो नमः. इदं नारिकेलफलां समर्पयामि. तस्य माझ्या समस्त काँग्रेस कुटुंबाचे पदाधिकारी आपल्या चरणी रुजू येऊन आपल्या चरणी नारळ श्रीफळ अर्पण पेढे अर्पण केले, ते मान्य करून घ्या. यात जर काही चूक झाली असेल सर्वांना क्षमा करून सर्वांचे कल्याण करा. समस्त काँग्रेसजनांच्या ज्या काही आशा आकांक्षा मनोकामना आहेत, इच्छा आहेत त्या पुऱ्या करा. भविष्यात ज्या काही संकल्पना सध्या असतील त्या पुऱ्या करून समस्त काँग्रेस कुटुंब काँग्रेसजन जे आले आहेत त्यांच्या ज्या काही मनोकामना आहेत पुढच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे मुख्यमंत्री व्हावे अशी त्यांची सगळ्या इच्छा आहे ती पुरी करून समस्त कुटुंबाचं रक्षण कल्याण करा, सुखी राहा.
काँग्रेस पक्षाला एकेकाळी मोठा जनाधार असलेल्या या भूमीत अजूनही काँग्रेसचा विचार टिकून आहे. हे जनसंघर्ष यात्रेतल्या जाहीर सभेला झालेल्या गर्दीवरून स्पष्ट झालं. आता ही देवभूमी काँग्रेसचं मनोरथ कशी पूर्ण करते याकडे अवघ्या कोकणचं लक्ष लागून आहे. Bureau report, Sindhudurg live.